नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, लाडकी बहिणाचे पैसे यायला आता सुरुवात झालेली आहे. बऱ्याच नागरिकांना पैसे क्रेडिट झाल्याचा मॅसेज येत आहे मागचे 2-3 दिवसापासून आणि आता म्हणजे परवा 17 तारीखपर्यंत सर्वांच्या खात्यात जवळपास पैसे जमा होणार आहे असे आव्हान दिले होते व आता जरा जराने सर्वांच्या खात्यात हे पैसे जमा करण्यात येत आहे. मित्रांनो, पोस्ट ऑफिसच्या जर तुमचा खाता असेल तर तुम्हाला एक स्क्रीन शेअर मी करत आहे आणि हा जो फोटो तुम्हाला दिसत आहे अशा प्रकारचा मॅसेज त्यांना येतोय. आपण जेव्हा ट्रान्झॅक्शन चेक करतो त्यांचं स्टेटमेंट, तेव्हा त्यांना असा मुख्यमंत्री लाडकी बहिणाचे 3000 रुपये क्रेडिट होताना असा ट्रान्झॅक्शनचा आपल्याला एक चित्र इथे दिसत आहे, तुम्हाला बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही. आणि जर तुमच्या खात्यात पैसे येत नसेल तर तुम्ही नेमकं काय करू शकता आणि तुम्हाला काय नेमकं करायला पाहिजे यावर जर तुम्हाला आणखीन व्हिडिओ पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट करा, त्यावर आपण व्हिडिओ घेऊन येऊ. आपण मागच्या व्हिडिओत बघितलं होतं की तुम्हाला नेमकं जर खात्यात किंवा योजनेचे कुठले जर पैसे येत नसेल तर काय करायचं आहे यावर आपण एक व्हिडिओ आणलेला आहे. तो जर तुम्ही बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मी दिलेली आहे, तिथून तो बघू शकता तुम्ही. ज्यांचं आधार कार्ड लिंक आहे त्यांना 100% ते पैसे मिळणार आहे. ज्यांचं बँक खात्याशी आधार कार्ड संलग्न आहे, लिंक आहे, त्यांना हे पैसे नक्की मिळणार आहे. आणि तुम्ही जर पोस्ट ऑफिसचं खातं काढलं असेल छोटंवाला IPPचं, तुम्हाला इथे नक्की लाडकी बहिणाचे पैसे जमा होणार आहे. अशा प्रकारे हा व्हिडिओ आहे मित्रांनो, आवडला असेल तर नक्की शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.